N S S F E
much गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे. आया बिरज का बांका, संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका, संभाल तेरी गगरी रे.
छत्रपती संभाजी महाराज की.
गगरी रे.
धनंजय जाधव फाउंडेशनच्या वतीनं आज अभिजित सावंतांचा सांस्कृतिक कार्यक्रम आणि dahihandi या महोत्सवाच्या माध्यमातून मला आग्रहाने ज्यांनी बोलवलं तो म्हणजे आमच्या स्वराज्याचा कॅप्टन धनंजय जाधव आणि ज्यांनी आता लग्न झाल्यावरच फिरायला जाण्यापेक्षा पहिल्यांदा सामाजिकचा वेढा हातात जो घेतलेला आहे त्या पूजा जाधव आणि सर्व धानोरीचे उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, ज्या पद्धतीने तुम्ही चांगला कार्यक्रम घेतलाय त्याचप्रमाणे समाजाला एक चांगला प्रबोधन, समाजाला एक दिशा हे देण्याची सुद्धा जबाबदारी या दोन्ही जोडीची आहे. अशी जोडी फार क्वचित पाहायला मिळते की त्यांच्यात त्यांच्यात स्पर्धा असते की कोण जास्त सामाजिक कार्य करते. घरच्या कुटुंबातलं किंबहुना आपण लग्न झाल्यावर लोक कसे वेगळे वेगळे विषय असतात, पण ह्यांचा एकच विषय असतो की समाज पहिला.
ऐसे न बहुत बोलो, मत ठुमक ठुमक डोलो, चिल्लाओगी तब गोरी, जब उलट देगा गोरी, गगरी आगे पीछे डगरी.
राजे, ही गाठ बांधत असताना तुम्ही सांगितलं होतं की तुम्ही दोघं जण जर महाराष्ट्रामध्ये लग्न करून एकत्र आलात त्या महाराष्ट्रामध्ये काहीतरी चित्र बदलवू शकाल. आज आपण समोर आहात. मी एका शेतकरी कुटुंबातली मुलगी आहे आणि धनंजय जाधव हे सुद्धा एका सामान्य परिवारातले आहेत. आम्ही राजे या निमित्तानं तुम्हाला शब्द देतो की माझा जन्म जरी ग्रामीण भागामध्ये झालेला असला तर या धानोरी, कळस आणि लोहगाव मधल्या सगळ्या शहरामध्ये राहणाऱ्या लोकांचे प्रश्न समजून त्या ठिकाणी त्यांच्या रस्त्यासाठी, त्यांच्या पाण्यासाठी, त्यांच्या विजेसाठी, त्यांच्या कचऱ्यासाठी आम्ही दोघं जण नवरा बायको त्यांच्यासाठी आयुष्यभर शेवटच्या क्षणापर्यंत लढत राहू.
अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे. आया बिरज का बांका, संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका, संभाल तेरी गगरी रे.
N S.